नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता जे काही माहिती सांगणार आहे ते आपण टोकन केलेल्या बेडवरची सोयाबीन आहे आणि तूर पण आहे. मग त्यामध्ये कशा प्रकारे आलेली आहे आणि बेड हा चार फुटाचा आहे यामध्ये, कारण जमीन हे चांगल्या प्रतीची आहे आणि ते पाणी लागून जातं वर्षाला, त्यामुळे आपण बेड बेडचा अवलंब केला नाही आणि दोन वर्ष झालं चालू आहे यावरती. आणि चार फुटाचे बेड आहेत आणि त्यावरती कशा प्रकारे सोयाबीन आलेली, जवळपास चाळीस दिवस झालं सोयाबीनला. तुम्हाला तो व्हिडिओ म्हणजे सोयाबीन दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, जवळपास ही चार फुटाची बेड आहे, चार फुटाची बेड आणि इकडं हे साईडला सिंगलवरती तूर घेतलेली आहे. ह्याच्या साईडला आपण सोयाबीन घेतलं नाही, जेणेकरून काय होतं, सोयाबीनची जोपर्यंत हाईट वाढते तोपर्यंत त्याला फुटवा वगैरे होत नाही. त्यामुळे आपण यावर्षी हे सिंगल घेतलेलं आहे. त्यामुळे बघू शकता हे अशा प्रकारे. आणि शेंडाही मारलेला नाही ह्याचा, बघा इथनं फुटवा निघायला चालू झालेला आहे तुरीला. आणि तूर अशा प्रकारे ह्या या दोन तुरीतील अंतर जो काय अंतर आहे तो बारा फूट आहे आणि जो सोयाबीनचा अंतर आहे ते चार फुटाच्या बेडवरती आहे. दोन ओळीतील अंतर हा जवळपास दीड पावणे दोन फूट दोन हे सेंटरमधला अंतर आहे आणि इथला सव्वा दोन फूट आहे. अशा प्रकारे सोयाबीन आलेलं आहे. चाळीस दिवस झालं सोयाबीनला. आणि गेल्या वर्षी एका एकरला अकरा ते बारा क्विंटल उत्पन्न निघाले चार फुटाच्या बेडवरती. आणखीन जे नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे ते सव्वा तीन ते साडेतीन फुटाच्या बेडवरती आहे. तो तर हलक्या प्रतीच्या जमिनीवर जमिनीवरती घेतलेला आहे, ते पण टाकणार आहे तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये. आणि आता सध्या तुरीसाठी आपण ड्रिचिंग करत आहोत, त्याच्यामध्ये कुठलं औषध वापरलेलं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. बघू शकताय कशा प्रकारे सोयाबीन आहे.